आता आपण जेव्हा पण मेंढी पालन करतो त्यावेळेला दोन गोष्टीची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मेंढरांमध्ये तो एक भागच येतो त्या मेंढरां पालनामध्ये. तसंच आता बघा, ही आमची जी कोकरं आहेत, आता ही सर्व जवळ उभी आहेत. ह्यांना असं वाटतंय की आम्ही ह्यांना आता लेंडी पेंट देणार आहोत, कारण की त्यांचा टायमिंग आहे, आम्ही संध्याकाळचा त्यांना लेंडी पेंट देतो, त्यामुळे ती जवळपास असतात. मग ती एक लत लागलेल्यासारखी सवय लागते त्यांना. मग तसंच आपल्या पोरांना कसं आपण जवळ आलं की ते खाऊसाठी येतात की चॉकलेट तरी भेटेल, तसंच ह्यांचं पण आहे की ही जी कोकरं आहे त्यांना आता ती सवय लागलेली आहे की आम्ही ह्यांना पेंट वगैरे घालतो त्याची, त्यामुळे ती जवळ येतात. आणि तसेच कुणीतरी बोललेलं आहे की माणसापरीच मेंढरं बरी, तशीच ही गोष्ट आहे. आणि जेवढा आपण ह्यांच्यावर जीव लावू ना तेवढं आपल्याला रिटर्नमध्ये प्रेमच भेटतं. पण माणसाला किती पण जीव लावा तरी पण आपल्याला कुठून नाही कुठून दगाबाजीच भेटते. तसंच आता त्या दोन गोष्टी मेंढी पालनातले तुम्हाला सांगते. मेंढी पालनात स्वच्छता आणि पाणी हे दोन भाग खूप महत्त्वाचे आहेत. आपण जेव्हा पण मेंढी पालन करतो त्यावेळेला असं वाटतं, आता काही जणांचा म्हणजे कोबा वगैरे खाली असतो, कोबा वगैरे असल्यावर आपण स्वच्छ वगैरे तर करतो, पण काय होतंय तिथे जी काही राहिलेलं जंतू वगैरे असतात त्यांच्यामुळे होणारा इन्फेक्शन. तसंच आता तुम्हाला सांगते की जेव्हा आमच्याकडे कोबा वगैरे होता, मी पहिलं खालीच बांधायची, त्यावेळेला मात्र हा प्रॉब्लेम यायला लागला. तेव्हा हे दिसायला लागलं की ह्या मेंढरांना कुठला त्रास होतोय. आणि तुम्ही कितीही म्हणजे ते बाहेर ट्रेनिंग वगैरे घेतात, त्या ट्रेनिंग वगैरे घेण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट जरी सांभाळायला घेतलात तरी चालतंय. त्या ट्रेनिंगमध्ये जे शिकवतंय त्याच्यापेक्षा जास्त पटीने ही मेंढरं तुम्हाला शिकवतील की त्यांना काय पाहिजे, त्यांना कशाची गरज आहे, हे सर्व ही मेंढरं शिकवतात. त्यामुळे ट्रेनिंग वगैरे घ्यायची काहीही गरज नाहीये. फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला त्यांना पाणी स्वच्छ द्यायचं आहे आणि जिथे त्यांना ठेवणार आहोत ती जागा स्वच्छ पाहिजे. तसंच त्यांचं जो नाक आहे, आता शेळ्या वगैरे बघा वर तोंड करून असतात, पण ही मेंढरं कधी पण चालत असली, बसली शेडवर असली तरी सुद्धा तुमचा समजा खाली असेल तरी सुद्धा त्यांचा नाक हा खालीच असतो. आणि नाक खाली असल्याने त्यांचा संपर्क जास्त प्रमाणात जमिनीशी येतो. कारण की जमिनीशी संपर्क आला की त्यांना समजा जंतांचा प्रॉब्लेम येतोय, कारण की सुरुवातीला ही जी कोकरं आहे ती माती वगैरे खायला शिकतात, त्यामुळे त्यांचा जंताशी जास्त संपर्क येतो. आणि ही मोठी सुद्धा खाली मान घालूनच चालणार, समजा आपल्या मागणं येणार असली तरी त्यांची मान खालीच असते, कधी पण निरीक्षण करावं. मग त्यावेळेला आणि ती जेव्हा खातात त्यावेळेला मात्र पूर्ण असं खुरडून खातात, त्यामुळे काय होतंय की त्याच्यासोबत येणारी माती त्यांच्या पोटात जाते आणि मातीमुळे त्यांना जंतू होतात.
म्हणूनच आपण जंतनाशन सुद्धा करतो. आणि पाणीचा प्रॉब्लेम, आता पाणी हा जर त्यांना स्वच्छ नाही दिला तर तो एक त्यांना त्रास होतो. त्यामुळे पाणी पण आपण नेहमी त्यांना पाणी स्वच्छ द्यावं. आता आम्ही शेडवर जरी पाणी ठेवतो त्यावेळेला ज्या बकेटीत ठेवतो ती बकेट स्वच्छ धुवायची, अगदी स्वच्छ करायची, किंवा त्या बकेटीला घरी नेऊन दुसरी बकेट ठेवायची स्वच्छवाली. आणि ह्यांना पाणी रोज स्वच्छ पाणी ठेवायचं आहे. तुमच्याकडे समजा आता बोरवेलचा वगैरे पाणी असेल तर फक्त बोरवेलचाच द्या, नदीचं असेल तर नदीचाच द्या. आता आमच्याकडे झऱ्याचं पाणी आहे, फक्त एकच पाणी ठेवायचं, आदली बदली. तुम्ही म्हणाल आज बोरवेलचं दिलंय, उद्या नदीचं दिलंय, असं जर केलं तर मात्र त्यांना तोही एक त्रास होतो. त्यामुळे आलटून पलटून पाणी देण्यापेक्षा जो पाणी आपण एकच देतोय तोच द्या. आणि समजा तुमच्याकडे पाणी वगैरे देते वेळी तुम्ही त्याच्यात मेडिक्लोर वगैरे टाकलात तरी चालतंय, तेही मेंढरासाठी खूप चांगलं आहे. का की आपण सुद्धा आपल्या पाण्यामध्ये जेव्हा आपल्याला असं वाटतं आपल्याकडचं दूषित पाणी होतंय तर त्यावेळेला आपण त्याच्यात मेडिक्लोर टाकतो. तर त्यामुळे मेंढरांना सुद्धा देते वेळी त्याच्यात मेडिक्लोर टाका, चालतंय, त्याचाही उलट त्याचा पाणी चांगलं आहे. आणि आता हे बघा, हिचं कसं चाललेलं आहे, हे सर्व खाण्यासाठी आहे. म्हणूनच आपण ना एक जेव्हा ही मेंढरं ही छान छान कोकरं आहेत, सुंदर वाटतात सर्व बघायला आणि सर्व सुंदर आकर्षण करतात आपल्याला. ही लहान कोकरं आता आमची जरी खाली सोडलात तरीही येता जाता माणूस बघत असतो त्यांच्याकडे, किती छान वाटतं ते. पण ह्यांची जर आपण काळजी घेतलेली नाही तर मात्र फायदा नाहीये आपल्याला हा व्यवसाय करून. आता हाच काळजी घेण्याचा एक प्रश्न आला. आता काहींचा कोबा असला तर आपण त्याच्यात त्यांना वाटणार स्वच्छ करतोय, जसं मला पण वाटायचं फिनेल टाकते, किती घासा किती काही करा, कितीही स्वच्छ केला तरी ज्या कोपऱ्यांमधनं घाण राहते, ज्या कोपऱ्यांमधनं काही जंतू राहतात त्यांचा तो त्यांना त्रास होतो. आणि ह्यांचा नाक खाली असल्यामुळे त्यांना वास लवकर येतो, त्या घाणीचा वास येणार, त्यांचे जो गवतात त्यांचे जे लेंड्या वगैरे त्याच्यात पडतात, किती पण स्वच्छ केला तरी त्यांना तो वास येणार, त्यातनं जो इन्फेक्शन त्यांना होतो त्याच्यातनं सर्वात मोठं म्हणजे कसं होतंय, ही आजारी पडायची सुरुवात होते. ह्या इन्फेक्शनमुळे कोणाला सर्दी होणार, कोणाला खोकत राहणार, कोणाला ताप येणार. मग हे तापाचा जो प्रमाण आहे, कोणाला सर्दी झाली तर समजा ह्याला झालंय तर त्याला होणार, त्याला झालंय तर दुसऱ्याला होणार, हे असं पूर्ण गोल फिरत राहतं. आणि ताप जरी आला तरी सुद्धा ती एकाच दुसऱ्याला, दुसऱ्याचं तिसऱ्याला अशी लस असते. मग काय होतंय काय माहितीये का, की ह्याला बरा करतोय तो सर दुसरा आजारी पडतोय आणि दुसऱ्याला बरा करतोय तो सर तिसरं, असं सारखं फिरत फिरत राहतं. आणि तुम्ही कंटिन्यू कितीही प्रयत्न करा त्यांना बरं करायचं, ती बरी होणारच नाहीत, कारण की त्या इन्फेक्शन त्यांच्या पूर्ण शरीरात फैलत असतो. त्यामुळे काय होतंय, पसरत असतो तो इन्फेक्शन, त्या वासाचा त्यांना त्रास होत असतो. म्हणून आता जो हा आम्ही हा शेड बांधलेला आहे, ह्या शेड बांधलेला आहे ना, त्या शेडचा हाच एक कारण आहे. आता ह्या शेडसाठी पैसा तर खर्च होतोयच, नाही असं नाहीये, पण कसं आहे की प्रत्येक वेळेला थोडा पैसा थोडा पैसा देण्यापेक्षा, दुसऱ्याला डॉक्टरला असं देण्यापेक्षा हा एक खर्च सगळ्यात चांगला आहे. एकदाच खर्च होतो आणि हा एकदाच झालेला जो खर्च आहे तो सगळ्यात लॉंग टाइम आपल्याला चालणार आहे. ह्याच्यात पुन्हा आपल्याला काही त्रास नाही, काही नाही. आता जो आम्ही हा शेड पैसा ओतून बनवलेला आहे ह्याचा म्हणजे एक फायदा आहे, ह्यांना इन्फेक्शन झाला नाही पुन्हा कशाचा वासाचा वगैरे, परत गोचड्यांचा त्रास झाला नाही. आणि आता जास्त आम्ही सोडत पण नाही, कारण की कसं आहे की आता जो आम्ही त्यांच्यासाठी चारा असती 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 वाढवत नेलेला आहे, त्यामुळे एक बंदिस्त पूर्णपणे केलेला आहे. थोडेसे पाय मोकळे करायसाठी खाली सोडतो तेवढंच आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही. आणि वासाचा जो इन्फेक्शन होतो तो मात्र आता अजिबात होत नाही. आणि जो आम्ही त्रास काढलेला आहे वासासाठी, आम्हाला स्वतःला तो त्रास सहन होत नव्हता. तो वास जेव्हा यायचा तेव्हा म्हणजे ना अन्न सुद्धा गोड लागत नव्हतं, एवढं बेकार परिस्थिती होती. मग विचार करा, त्या आम्हाला स्वतःवरनच म्हणजे एक अनुभव आला की आपल्याला जर हा वास सहन होत नाही, आपल्याला जर एवढा त्रास होतोय, मग त्या मेंढरांना किती होत असेल. मग अशा विचारानेच आम्ही हा जो उंचीवरती शेड बांधलेला आहे तो ह्याच कारणासाठी, एकदाच पैसा जाईल पण आपण जो व्यवसाय करतोय त्या व्यवसायात पुन्हा काही त्रास येणार नाही, ह्या विचारानेच आम्ही हा व्यवसाय जेव्हा सुरुवात केली त्याच्यानंतर मग आम्ही असं म्हणजे असं वाटलं आपल्याला ह्याच्यात वाढवायचं आहे, ते वाढवताना हा काही पुन्हा प्रॉब्लेम नाही आला पाहिजेत. एखादी मेंढी दगावली जरी त्या वासान तरी आपल्याला खूप त्रास होतो आणि आपली नुकसान सुद्धा होते, म्हणून हा शेड बांधलेला आहे. ह्याच्यात पैसा गेला तरी चालेल, पण आत्ता मात्र ह्या जेव्हा शेड बघायला माणसं येतात त्यावेळेला ही असा शेड बांधायचा आहे अशी दावा करतात. पण काय होतंय माहितीये का, ह्या ज्या आम्ही लावलेल्या आहेत त्यांचा आता प्राइस वाढली असणार आहे, पैसा वाढणारच, कारण की आता नाही नाही बोललं तरी आम्ही खूप लवकर जाता 3 वर्ष होऊन गेले हे बांधलेलं वगैरे, त्यामुळे ह्याचा पैसा वाढलेलाच असणार आहे. पण अगदी तुम्हाला चांगलं होईल, ह्या मेंढरांना वासाचा इन्फेक्शनचा काही त्रास होणार नाही. त्यामुळे ज्याने कुणी असं म्हणजे बांधायचं वगैरे असेल तो एकदाच पैसा ओतलेला चालतं, पुन्हा तुम्हाला आयुष्यात ह्याचा त्रास होणार नाही की ह्यांना इन्फेक्शन कशाचं होतंय वगैरे, आणि तुमची मेंढरं सुद्धा त्यांची तब्येत वगैरे खूप चांगली राहणार आहे. पण ही साफसफाई ही महत्वाची आहे. तुम्ही गोटा कितीही स्वच्छ करा, कितीही काही आता जी नवीन नवीन स्वच्छ करायसाठी निघालेले आहेत त्यातला काही टाकलात तरी सुद्धा त्याचा स्मेल जो आहे तो स्मेल मात्र तसानी तसा राहतो. आता हा जो ह्यांची लेंडी, ह्यांचं जे गवतार वगैरे आहे ते सर्व खाली जाते आणि 5 ते 6 फुटाच्या वरती जी आम्ही उंची ठेवलेली आहे ते ह्याच्यासाठी हवा खेळती आहे.
ओपन आहे, खालनं हवा खेळती आहे आणि त्या हवेमुळे मात्र इथं वास राहत नाही आणि ती हवा खेळती राहिल्याने त्याचा कुठलाच इथे माणूस कुठलाही येऊ दे आणि त्याने वास येतोय असं सांगावं, अजिबात होणार नाही तसं, कारण की इथे हवा खेळती आहे. तसं त्या आयडियाने हे बनवलेलं आहे, ज्याने आपण जो व्यवसाय करतोय त्याच्यात मात्र काहीही त्रास येऊ नये आणि ह्या मेंढ्यांना काय होऊ नये त्याच्यासाठी हा सर्व केलेली ही योजना आहे. आणि ही योजना पैसा गेला तरी चालेल, पण ती चांगली आहे.